रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही कुठला एक उपाय, एक सेवा आहे जी करू शकता की ज्यामुळे तुमची इच्छा प्राप्ती होईल. कितीही कठीणातली कठीण इच्छा असली तरी देखील ती पूर्ण होईल. तुम्ही ही सेवा आवर्जून करून बघा, अगदी साधी सोपी सेवा आहे. तर बघा, आता तुम्ही जर असं म्हणसाल की तुमच्या घरचा दीड दिवसाचाच गणपती होता किंवा पाच दिवसाचा होता, मग आम्ही कसं करायचं, तर तुम्ही ही सेवा तुमच्या घरातल्या आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये पितळेची मूर्ती असते तर तिथे देखील करू शकता किंवा मग मंडळाच्या मंडळाच्या मूर्तीजवळ देखील जाऊन करू शकता. आणि ज्यांच्या घरामध्ये दहा दिवसांचा बाप्पा आहे त्यांनी तर आवर्जून ही सेवा करून बघा, तुम्हाला खरंच खूप चांगला अनुभव होईल. आता बघा काय करायचं आहे, आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी, एकच जुडी लागणार आहे, तीन याची एक दुर्वा बनते, तर अशी एकवीस दुर्वाची एक जुळी आपल्याला घ्यायची असते जी आपण बाप्पांना अर्पण करतो. ती जुळी तुम्हाला घ्यायची आहे. आणि बघा, आपली हळद असते ना, ती हळद तुम्हाला ओली करून घ्यायची आहे. आणि जो शेंडा असतो त्या जुडीचा जो शेंडा आहे तो त्या हळदीमध्ये तुम्हाला असा बुडवायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या घरातल्याच देवबाप्पासमोर बसायचं आहे. आणि ती दुर्वांची जी जुळी आहे तो शेंडा आपल्याकडे येईल आणि त्याचे देठ असतात, ज्या काड्या असतात ते त्या साईडने आणि शेंडा आपल्या साईडने, अशा पद्धतीने उजव्या हातामध्ये तुम्हाला ती पकडायची आहे. आणि तुम्हाला गणपती बाप्पाची कुठलीही सेवा करायची, सेवा म्हणजे काय तर गणपती स्तोत्र तुम्ही म्हणू शकता, गणपती अथर्व शीर्षमचं पठण तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला काहीही येत नसलं तरी तुम्ही ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आता हे तीनही गोष्टी केल्या तरी अतिशय उत्तम. त्यानंतर त्याच तशीच दुर्वा हातामध्येच राहू द्यायची आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र आहे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ती नाही ह, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा जो मंत्र जाप आहे हा तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. बघा, आपण उजव्या हातामध्ये दुर्वा घेतलेली आहे आणि आपल्याला एकशे आठ वेळा हा मंत्र जाप जो आहे तो करायचा. तुम्ही डाव्या हाताने जप करू शकता किंवा मग तुम्हाला डाव्या हाताने माळ जप करायला जमत नसेल तर तुम्ही आधीच एकशे आठ दाणे कशाची घेऊन घ्यायचे आणि एक एक मंत्र म्हणत तो एक एक दाणा बाजूला काढायचा, असं सुद्धा तुमचं काउंटिंग होऊन जाईल. किंवा मग तुम्ही एखाद्याला सांगा की बाबा मी एकशे आठ वेळा मंत्र म्हणत आहे तर तू माळेतला एक एक मणी खालीच सरकव. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. आता ही संपूर्ण सेवा झाल्यानंतर बाप्पाला तुमची कुठलीही जी इच्छा असेल ती सांगायची आहे.
आणि ती दुर्वांची जुळी तुम्हाला बाप्पांच्या डोक्यावरती अर्पण करायची आहे. अर्थात शेंडा जो आहे तो पुढेच आला पाहिजे आणि देठ जे आहे ते पाठीमागे, डोक्यावरच अर्पण केली तर अतिशय उत्तम. पण आता तुमच्या घरातला गणपती बाप्पा जर दीड दिवसाचा असेल किंवा कुणाच्या घरी गणपती बाप्पाची स्थापना झाली नसेल तर त्यांना जर हा उपाय करायचा असेल तर ते मंडळातल्या गणपतीजवळ करू शकतात आणि त्या दुर्वा पायावर देखील अर्पण करू शकतात. आता पायावर अर्पण करताना देखील हीच गोष्ट लक्षात ठेवायची की दुर्वांचा जो शेंडा आहे, जो आपण हळदीने भिजवला त्याचं तो आपल्याकडेच आला पाहिजे आणि जे देठ आहे ते गणपती बाप्पांकडे असलं पाहिजे. तर असा हा उपाय आहे, तुम्ही बघा. हा उपाय दररोज आपण दररोज केला तर अतिशय उत्तम, तुम्हाला खूप चांगला याचा अनुभव येईल. पण दररोज काही वेळेस आपल्याला नाही जमत तर तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत एक दिवस तरी हे करून बघा आणि याचा अनुभव तुम्ही घेऊन बघा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.